नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम संपत संपत चाललेला आहे. काही शेतकऱ्यांच्या पिकं आज काढणी मोडणी चालू आहे. रब्बी हंगामाची चाहूल लागली आहे. चाहूल लागण्यात आपला शेतकरी एवढा तरबेज आहे की भारतीय संस्कृतीमध्ये जी शेती संस्कृती आहे, जे ॲग्रिकल्चर आहे, त्यामध्ये शेतकरी बांधवांना आपलं बियाणे उगवण क्षमता तपासण्याचे एक माध्यम म्हणजे हा नवरात्रीचा सण. त्यातील एक उदाहरण म्हणजे आज घटस्थापना. घटस्थापनेमध्ये आपण आपल्या देवाऱ्यासमोर आपल्या जमिनीची जी काही शेतातली कसदारची चांगली माती आहे ती आणून आपण आपल्या द्रोण पत्रावळीवरती ते सरळ पसरवतो. त्यामध्ये जे काय आपल्या खरीपाला पीक निघून जे रब्बीमध्ये जे पीक आपल्या शेतीमध्ये पेरणी करणार आहे त्यामध्ये गहू असेल, बाजरी असेल, मका असेल, खपली गहू असेल आणि कडधान्य जे आपण रब्बीमध्ये आता घेणार आहे ती एकत्र करून त्या जमिनी त्या मातीमध्ये त्या घटस्थापनेच्या अवतीभोवतीने आपण रुजवण करतो. ती रुजवण करून त्याला व्यवस्थित पाणी देऊन त्याला एक मातीचं भांडं त्या त्या मडक्यामध्ये पाणी ओतून आपण ठेवतो. 9 दिवस ते हळूहळू झिरपून त्या बियाणाला व्यवस्थित रुजवलं जातं आणि व्यवस्थित ते उगवलं जातं. त्याचे कारण म्हणजे आज बळीराजाला एवढा टॅलेंट म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जे काय गहू असेल, बाजरी असेल ते मोजके दाणे त्यामध्ये टाकले जातात आणि उगवण क्षमता किती आहे हे तपासण्याचं उत्तम माध्यम म्हणजे आजची घटस्थापना. ह्या नवरात्रीमध्ये ज्या नवदुर्गांची शक्ती, जी काय पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते ते आपल्या देवघरातच मिळते. आणि ही जी काय नवरात्र उत्सव आहे त्यामध्ये शेती संस्कृती अतिशय व्यवस्थित जोपासना केलेली आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काय सणवार आहेत त्यामध्ये शेतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे आजची ही घटस्थापना. तर शेतकरी बांधवांनो, जे काय आपण रब्बीमध्ये आता पिकं घेणार आहे ती सर्व व्यवस्थित तिथं जर आपण केली तर व्यवस्थित रुजवली जातात आणि किती बिया किती टक्के किती पर्सेंटेज उगवतं ह्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला यामध्ये मिळू शकतं. कारण जे काय रब्बी हंगामातून जे काही बियाणं आपण बाहेरून घेतो ते कितपत उगवतात ते जर का तपासून जर येत नसतील व्यवस्थित आणि जर आपल्या शेतकऱ्याला तोटा झाला तर फार तोटा सहन करावा लागतो. तो सहन होऊ नये म्हणून आपला शेतकरी आज घटस्थापनेमध्ये जे काय बिया असतात ते व्यवस्थित रुजवले जातात. 9 दिवस व्यवस्थित त्यांना पाणी मिळतं त्या मडक्यामधलं आणि व्यवस्थित घट व्यवस्थित उगवतो आणि देवाचं पॉझिटिव्ह वातावरण आपल्याला सर्वांना मिळतं. खरोखर ही घटस्थापना आपल्या पूर्वजांनी जे करून ठेवलेलं आहे, खरोखर त्यांच्या कार्याला सलाम म्हटला तर ह्यामध्ये वावगं ठरणार आहे. परत एकदा तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या मित्रांना मी ह्या नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या शुभेच्छा देतो आणि याचे महत्त्व खरोखर आपण जाणून घ्या. ही घटस्थापना असेल किंवा येणाऱ्या 9 दिवसांमध्ये जे काही क्रिया होतात व्यवस्थित आपण पार केल्या तर आपलं बियाणं उगवण व्यवस्थित होते. कारण आज हायड्रोपोनिक जी काय पद्धत आलेली आहे, मातीविना शेती, त्याचं एक हेच उदाहरण म्हणजेच आजची घटस्थापना. कारण नुसतं पाण्याचा फवारा देऊन जर मक्यासारखे इतर कडधान्यासारखे जर चारा हायड्रोपोनिकमध्ये उगवत असेल, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजची घटस्थापना. परत एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि घटस्थापनेचा व्यवस्थित तुम्ही रील बघाल, माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत मांडायला विसरू नका. धन्यवाद.